मी एकच गोष्ट तुम्हाला चार महिन्यापूर्वी मी एक गोष्ट सांगितली होती की नांदेड जिल्ह्यामध्ये काय होईल मला माहित नाही, परंतु लोहा कंधार मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी ही स्वबळावर निवडणूक लढणार आहे. कुठल्याही मित्र पक्षाची युती अगदी स्टेट लेवलच्या नेत्यांनी जरी सांगितलं तर या ठिकाणी युती होणार नाही म्हणजे होणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांना त्यांची ताकद दाखवण्याची तयारी आहे, आम्हाला आमची ताकद दाखवायची. कोण श्रेष्ठ आहे, कोणाची किती ताकद या मतदारसंघामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये खरं तर दिसणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांनी त्यांच्या दृष्टीने तयारीला राहावं, आम्ही आमच्या पद्धतीने तयारीला राहतोय. आणि तुम्हाला एवढंच सांगतोय की खोटं बोलणाऱ्यांच्या बरोबर आम्ही कोणाची युती करू, या मतदारसंघामधल्या कुठल्याही माणसाची युती करू, पण चिखलीकरांसारख्या लबाड माणसाची याबरोबरची युती ही पुढच्या काळामध्ये होणार नाही, हे मी ठामपणे सांगतो. आणि हा निर्णय भारतीय जनता पार्टीचा लोहा कंधारचा आहे, लक्षात ठेवा.
योग काही आलाच नाही. एक महत्वपूर्ण विषय आणि एक महत्वपूर्ण एक घोषणा नांदेड जिल्ह्यामध्ये मागच्या चार महिन्यापासून चालली म्हणण्यापेक्षा त्या पद्धतीनं एनसीपीनं तसा प्रयोग राबवला. नंबर वन ते पार्टी नंबर वन काय वेळ काय प्रकार आहे, काय दादा कसं बघता याच्याकडे?
एक गोष्ट आहे की त्यांना एक सवय आहे, जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये होती तर भारतीय जनता पार्टीमध्ये एक कल्लीप्रमाणे काम करायचं. मीच या पार्टीचा मालक आहे, माझ्या पार्टीचं काम हे माझ्या घरातूनच चाललं पाहिजे, जे नेते आले ते माझ्या घरीच आले पाहिजे, माझ्याशिवाय या पार्टीला काहीच नाही केलं. आज तीच परिस्थिती राष्ट्रवादीत आहे. आज अनेक राष्ट्रवादीचे वीस वीस वर्षापासून अजितदादाच्या खांद्याला खांदा लावणारे कार्यकर्ते आज रडतायत, हे चित्र आहे. या पार्टीवर ताबा मिळवण्याचं आपण म्हणतो ना, एका जागेवर लोक ताबा मिळवलेलं करू शकतात, परंतु एखाद्या संघटनेवर एखाद्या पक्षावर ताबा मिळवायचा आणि मी किती दाखवतोय नंबर वनची गोष्ट, अरे नंबर वन कसल्या गोष्टी करताय? आज नऊ आमदार आहेत या जिल्ह्यामध्ये, नऊ आमदारापैकी पाच आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, दोन खासदार या ठिकाणी आहेत. मी थोड्याशा मताने पडलोय, लक्षात ठेवा. आज लोह्याची नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे. आज अशोक चव्हाण साहेबांच्या प्रवेशामुळे नांदेड महापालिकेमध्ये खरं तर जिल्हा परिषद आणि महापालिके जर बघितलं तर त्या ठिकाणचं चित्र भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आहे. त्या नंबर वनची वनगणना करून स्वतःच्या नेत्याला खुश ठेवणं आणि स्वतःच्या नेत्याला खुश एवढ्यासाठी ठेवायचं की कदाचित, मी कदाचित म्हणतो लक्षात ठेवा, म्हणजे यदा कदाचित जर पुन्हा कधी फेरबदल झाला मला कुठेतरी मंत्रिपदाचं मिळेल, आणि मंत्रिपद हे लोकांच्या फायद्यासाठी नाही, स्वतःच्या कुटुंबाच्या फायद्यासाठी यांनी खरं तर मंत्रिपद यांना पाहिजे आहे. यांना इथल्या मतदारसंघाचा विकास नको आहे, इथल्या मतदारसंघातल्या सामान्य माणसाला काही मिळालं पाहिजे याच्याशी काही देणं घेणं नाही. मी निधी किती आणतोय, त्या निधीतला मी टक्का किती खातोय आणि मी गडगंज कसं होतोय, खरं तर हे खरं तर हे चित्र त्यांना रंगवायचंय, यासाठी हा सगळा खटाटोप चाललेला आहे.
आता इतका प्रखरपणे तुम्ही विद्यमान आमदारावर आमदारावर आरोप करताय की टक्केवारीचा, अं, काय म्हणताय कमिशनचा, अं, असं कसं बरं तुम्ही एवढं आत्मविश्वासानं कसं बोलू शकता? म्हणजे काय अनुभव काय आहे किंवा कसं बघता तुम्ही याच्याकडे?
माझ्याकडे काही पुरावे आहेत, लिंबोटी धरणापासूनचे पुरावे आहेत. प्रशांत बंब माझे खूप जवळचे मित्र आहेत. हे सगळे पुरावे मी जमा करतोय आणि तुम्हाला एवढं सांगतो की पुढच्या काळामध्ये एखादा रोडचं जरी काम जर चालू असेल, त्या रस्त्याचं काम हे किती गुणवत्तेचं असेल, काय त्याचे स्टेट म्हणजे ज्या पद्धतीनं कामाचं वर्गीकरण केलंय की त्या पद्धतीनं काम होतंय की नाही, हे सुद्धा बघण्याचं काम एकनाथ पवारांच्या माध्यमातून होणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये चोरी करा तर तुमची चोरी उघडकीस लोकांच्या समोर आणणार. त्यामुळे आता म्हणजे ज्या पद्धतीने म्हणतो ना, पहारा देणारा ज्यावेळेस एखादा पहारेकरी बसलाय ना, या मतदारसंघाच्या कामावर पहारा देणारा, डोळ्यामध्ये तेल घालून आपण हे काम किती क्वालिटीचं चाललेलं आहे, किती स्पेसिफिकेशन मध्ये काम आहे आणि किती स्पेसिफिकेशन मध्ये होतंय, हे सगळं बघून लोकांच्या समोर तुमचा भांडाफोड करण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्हाला करावं लागणार आहे. त्यामुळे चोरी तुम्ही ज्या पद्धतीने अनेक मी बघितले ना, पेपरवर बिल आहेत, रस्ता कुठं झालाय ते पेपरवर झालाय, अनेक गोष्टी माझ्या समोरचे उदाहरण आहेत, पेपरवर रस्ते झालेले तरी बिल काढले. हे पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचं चोरी आपण म्हणतो ना, जलयुक्त शिवार आज जलजीवनची प्रत्येक गावागावामध्ये झालेली आहे. आज मी खरं तर माननीय मुख्यमंत्री साहेबांना पुढच्या आठवड्यामध्ये भेटून मी त्यांना सांगणार आहे, या जिल्ह्यामध्ये नव्हे तर या तालुक्यामध्ये जलजीवनच्या कामाचं वाटोळ केलेलं आहे, लक्षात ठेवा. अनेक गावातलं चित्र जर बघितलं, हल्ली पाच दहा गावामधलं खरं तर इथल्या तीनशे गावापैकी पाच दहा गावामध्ये जलजीवनचं काम निश्चित चांगल्या पद्धतीने झालं असेल, परंतु जलजीवनच्या कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून करोडो रुपयाचं नुकसान, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या तालुक्यामध्ये झालेला आहे. यालाही पुढच्या काळामध्ये वाचा फोडण्याचं काम पुढच्या काळामध्ये निश्चितच शासनाच्या माध्यमातून करू. दुसरी अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, या निमित्तानं तुम्हाला एवढीच गोष्ट, जे जे अधिकारी आमदाराच्या घरचे बगल बच्चासारखं जर काम करणार असतील त्यांना मी माझा इशारा आहे, लक्षात ठेवा, तुम्ही जनतेचे नोकर आहात. सर्वसामान्य शेतकऱ्याला, शेतमजुराला, गरीबाला न्याय देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून तुम्हाला ती खुर्ची दिलेली आहे. त्या खुर्चीचा जर तुम्ही एखाद्या व्यक्तिगत माणसासाठी जर फायदा करणार असाल तर तुम्हाला सुद्धा पुढच्या काळामध्ये त्रास होईल. हे खरं तर या निमित्तानं मी आवर्जून तुमच्या माध्यमातून मी सांगतो.
शासनाचा विषय निघाला दादा, अतिशय महत्वाचा विषय की जो जनतेच्याच मनातला प्रश्न होता, त्याला तुम्ही सुरुवात केली. तो विषय असा आहे दादा, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जिल्हा परिषद बांधकाम असेल और टेक्निकल डिपार्टमेंट कन्स्ट्रक्शनचं कुठले असेल, मग त्याच्यामध्ये पंचायत समितीचं तुमचं पाणी पुरवठ्याचं असेल, तर जनरली लोकांमध्ये एक चर्चा आहे, एखादं काम मागणी असेल किंवा एखादं टेंडर असेल, एखादं टेंडर ओपनिंगची प्रोसिजर असेल, तर पर्सनली किंवा एखाद्या एका एखाद्या राजकीय व्यक्तीचं नाव घेतलं जाते की तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडून करा, हे असं होते. तुमच्यापर्यंत काय आले काय ह्याच्यात?
नाही, ही वस्तुस्थिती आहे ना, म्हणूनच मी तुम्हाला सांगितले की जे अधिकारी ते तहसील असेल, एस डी एम असेल, जिल्हाधिकारी असेल, काय ग्रामसेवक असतील, त्या सगळ्यांची माहिती आपण घेतोय. त्यांना जर ज्यांना ज्यांना असं वाटतंय की आमदार हा माझ्या घरातला आहे, तर माझी या निमित्तानं तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही तुमच्या नोकरीचा राजीनामा द्या, त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करा.
कारण तुम्हाला त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करायचे. जर तुम्हाला जनतेचे जर सेवक म्हणून जर काम करायचं असेल तुम्हाला जनतेचीच सेवा करावं लागेल. मग तो विरोधी पक्षातला असेल, माझा जिल्हा परिषदेचा मेंबर असेल, एखादा गावातला सरपंच असेल, त्यांना जर सांगितल्यानंतर जर काम होत नसेल आणि जर आमदारांनीच सांगितलं तरच जर काम होत असेल, तर मी तुम्हाला एवढंच सांगतोय, अनेकांना या पुढच्या काळामध्ये नोकरीला तरी नोकरीतून घरी तरी बसावं लागेल, नाही तर आपली स्वतःची बदली दूर कुठेतरी करून घ्यावं लागेल. हे चित्र पुढच्या काळामध्ये इथल्या अधिकाऱ्यांनाही मी एवढ्यासाठी सांगितलं, चुकीच्या पद्धतीनं काम कराल तर याद राखा, लक्षात ठेवा, काम प्रामाणिकपणानं झालं पाहिजे. काम जेवढ्या किमतीचं आहे तेवढ्या किमतीचं काम प्रामाणिकपणानं झालं पाहिजे. कामामध्ये जर बट्ट्याबोळ करून तुम्ही चोरी करण्याचा प्रयत्न करत असाल तुम्हाला त्याच पद्धतीनं त्या पुढच्या काळामध्ये आव्हानाला सामोरं जावं लागणार.
केंद्रातील काही निधी असतील, राज्यातील काही निधी असतील, वेळप्रसंगी तुमच्याही माध्यमातून बऱ्याच निधी, जसं उमरज संस्थानाला तुम्ही मदत केली निधी आणण्याच्या बद्दल, आणि रेल्वेचे प्रश्न आहेत, रोड ट्रान्सपोर्टचे प्रश्न आहेत, उद्योगाचे आहेत, विकासाचे आहेत, पक्ष म्हणून तुम्ही समन्वय साधून जसा प्रयत्न करताय, पण काही जण त्याचं क्रेडिट घेत आहेत, श्रेय घेत आहेत, या श्रेयवादाकडे काय बघताय?
हे बघा, मी श्रेयवादाच्या लढाईमध्ये कधी पटत नाही, कारण मला एखादं काम, मी एक तुम्ही उमरजच्या कामाचं तुम्ही मला उदाहरण दिलं, साडेचार कोटीचा निधी मी उमरजच्या संस्थानासाठी दिला. आज कोणी बी तिथे जाऊन जर आपल्या ऊर बडून घेऊन सांगत असतील की उमरजला आम्ही हे केलं, अरे साडेचार कोटीचा निधी दिल्यानंतर सुद्धा ते काम कोण करतंय हे सुद्धा एकनाथ पवारांनी कधी बघितलं नाही. आणि तुम्हाला मी आज सांगतो, आदरणीय गडकरी साहेबांच्या मागे लागून मी या तालुक्यामधून गेलेले जेवढे तीन एक नॅशनल हायवे आहेत ते तीन नॅशनल हायवेला कंधारला जोडून हे सगळे रस्ते करण्याचं काम पुढच्या काळामध्ये एकनाथ पवार नाही तर भारतीय जनता पार्टी म्हणून करणार आहे. त्यामुळे कोण काय म्हणेल की परवा कंधारच्या सभेमध्ये बी आमदारांनी सांगितलं मी कंधारला नॅशनल हायवेच्या एका रस्त्यावर आल्याने मग तू एवढे तू झोपा काढत होता का? म्हणजे तुम्हाला आज दिसले एकनाथ पवारांनी त्याचा पाठपुरावा करताय. अरे तीस वर्ष तुम्ही या ठिकाणी काम, या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करताय. हे सगळे जे नॅशनल हायवे गेले ते दहा वर्षापूर्वी गेले, दहा वर्षापूर्वी सुद्धा तुम्हीच आमदार होते, त्या काळामध्ये झोप काढत होतात का? आज अंतेश्वरच्या संदर्भामधलं सांगितलं, आज अंतेश्वरच्या धरणामधलं पाणी अहमदपूरला जात असताना त्या काळामध्ये तुम्हीच आमदार होता हे कधीतरी विसरलात काय? जेव्हा आमदार म्हणून तुम्ही ठीक आहे थांबू शकत नाही, परंतु माझ्या तालुक्याची तहान भागल्याशिवाय मी दुसऱ्या तालुक्याला पाणी देऊ शकत नाही, ही भूमिका तरी तुम्ही कधी घेतलेली आहे? आजही सावरगाव असेल, माळाकोळी असेल, लिंबोटीचं धरण असेल, अरे धरण एका बाजूला असताना शेजारी पाणी मिळत नाही, हे चित्र या तालुक्यातलं आहे. त्यामुळे विकास विकास केला आणि आपले कार्यकर्ते म्हणतात ना आमच्या साहेबांनी लई विकास केलाय. अरे काय विकास केला बाळा? परवा गगनबीडच्या कार्यक्रमामध्ये सांगितले की मला गगनबीडचा माझ्या एवढ्या जवळचं गाव, अरे गगनबीड एवढ्या जवळून माळाकोळीचा रस्ता असताना गगनबीडच्या रस्त्यावरून त्या पुलावरून लोक वाहून जात आहेत, हा विकास केलाय का तुम्ही? हा चोंडीच्या तांड्यावरचा जर विचार केला तर चोंडीच्या तांड्यावरचा माणूस त्या ठिकाणी दवाखान्याला जाऊ शकत नाही, एखाद्या दवाखान्याला जात असताना आपल्या आयुष्याशी खेळतो, त्याचं मरण त्या ठिकाणी येते, दवाखान्यात जाऊ शकत नाही. विकास केलाय का? चिखलीकरांनी कधीतरी लोकांना खरं सांगावं.
खरंच कुठल्या गावागावाला जोडण्याचं काम तुम्ही केलंय? गावात निधी वीस लाखाचा दिला, वीस लाखाचा निधी त्यांनी जर दिला असेल तर स्वतःच्या कार्यकर्त्याला पैसे किती खाता येतील आणि तो जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीला सक्षम कसं होईल याच्यासाठी निधी दिला. परंतु सामान्य माणसाच्या विकासासाठी तुम्ही एकही पैशाचा निधीचा वापर केला नाही. हा माझा आरोप नाही, हे तथ्य आहे, लक्षात ठेवा. आणि त्यांनी जे सांगितलं ना की माळेगावच्या यात्रेमध्ये काय येत आहे, ते
दुकान म्हणजे खेळ
दुकानं येते, ते राहत्या पडल्यासारखं पडते, तर माळेगावच्या ह्याच्यामध्ये जत्रा झाले की निघून जाते. मी तर त्याही दिवशी सांगितलं होतं, आजही सांगतोय, या मतदारसंघाला जो आपण म्हणतो ना प्रत्येक वगनाट्यामध्ये जो नाचा असतो ना, नाच्यासारखं काम करून या मतदारसंघातल्या लोकांना फसवले. माझं आव्हान आहे, लक्षात ठेवा, तुम्ही प्रामाणिकपणाने चांगलं काम करा या मतदारसंघातल्या लोकांसाठी, गोरगरिबासाठी. मी तुम्हाला आज सांगतो, आम्ही सगळे विकासाच्या कामाच्या दृष्टीने सोबत राहू, परंतु विकासाच्या कामाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला संपवण्याचं काम जर तुम्ही जर करणार असाल, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तुम्हाला माफ नाही करणार आणि सोडणार नाही, ते लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला एवढं सांगेल, या पुढच्या काळामध्ये खालच्या पातळीवर जाऊन जर तुम्ही आमच्यावर टीका करणार असाल, माझ्यावर व्यक्तिगत टीका करणार असाल, मी तर नागडा कार्यकर्ता आहे. माझ्या तर घरी अर्धी भाकरी खायला नव्हती अशा कुटुंबामध्ये जन्मलोय. माझी तर काही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. पुढच्या काळामध्ये जर तुम्ही तेवढ्या खालच्या पातळीवर स्वतःच्या चार कार्यकर्त्याच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जर आरोप करणार असाल, एखाद्या दलित कार्यकर्त्याला खूप आज या ठिकाणी मी मुलाखत दिल्यानंतर त्याला बोलायला लावत असाल, अरे हिंमत असेल एका बाजूला म्हणायचं की एकनाथ पवारवर मी टीका नाही करत. कोण एकनाथ पवार? माझा कार्यकर्ता देईल. अरे प्रत्येक गावागावातल्या सभेमध्ये जाऊन तुम्हाला पुण्याचं पार्सल अडवते. पुण्याचं पार्सल येऊन तुमच्या तोंडाला जर फेस आणू शकतो, आता तर ह्या इथंच मी राहतोय, लक्षात ठेवा. आता फेस नाही तुम्हाला, खरं तर तुम्ही पुण्याचं पार्सल म्हणाल असाल तर तुम्हाला कळक्याचं पार्सल एक कळक्याला जावं लागेल. हे चित्र पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये मला निर्माण करावं लागणार आहे.
आता तुम्ही आता विषय काढला माळेगावचा, तर काल कंधार तालुक्यामध्ये गंगनबीडला कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी प्राध्यापक किशनराव डफडे सरांनी असं वक्तव्य सांगितलं, म्हणजे असं वक्तव्य केलेलं आहे, आम्ही मागच्या इलेक्शन मध्ये, मागच्या विधानसभेला पुण्याचं पार्सल पुण्याला पाठवलं आहे आणि इथून पुढे दहा वर्षे दहा वर्षे कंधारला आणि लोह्याला फक्त चिखलीकर साहेबच राहते, दुसरे कुठे टिकणार नाही.
मी एकच गोष्ट,
आणि आणि त्या, त्या ठिकाणी त्यांनी दुसरा एक माळेगावचा मुद्दा मांडलाय. आपण ह्या वर्षी माळेगाव जत्रा बघितली, ज्या दुकानाला आपण जाऊन खरेदी केली तर पुढल्या वर्षी तेच दुकान तिथं राहील ह्याची काय गॅरंटी, असं डफडे सरांनी बोलले.
डफडे सर हे कोण आहेत मी काय सांगायची गरज नाही. आणि डपडेंनी जे विधान केलं त्या विधानाशी मला काही बोलायचं नाही, लक्षात ठेवा. आणि डफडे सरांसारख्या माणसाला मी काहीतरी मोठं बोलणं, जर हिंमत असेल तर डफडे सरांच्या मालकाने माझ्याबरोबर जाहीर बोलावं ना.
चोरून काय बोलायचं? एकनाथ पवार बरोबर मी बोलणार नाही, हा कार्यकर्ता बोलल. अरे तुमच्या सगळ्या सभेचे भाषण मी लाईव्ह ऐकतो ना, एकनाथ पवारांशिवाय आणि अशोक चव्हाणांशिवाय बोलायला तुमच्याकडे अजेंडा नाही, लक्षात ठेवा. तुमचा अजेंडा विकासाचा दाखवा. तुम्ही तुम्ही काय केलंय मध्ये कधी कधी म्हणतो ना, आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. तर पुढच्या काळामध्ये विकासाच्या दृष्टीने तुम्ही काय केलंय हे दाखवा. ते दाखवल्यानंतर ही जनता तुमच्या बरोबर राहील. आणि ते सांगितलं की दहा वर्ष पाच महिन्यानं स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक आहे. तुमची किती लोकप्रियता या तालुक्यामध्ये आहे, या मतदारसंघामध्ये आहे, तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला त्याचा प्रत्यय येणार आहे. त्यामुळे मी दहा वर्षाचं बोलतच नाही, मी पाचच महिन्याचं बोलतोय, लक्षात ठेवा. हिंमत असेल तर भारतीय जनता पार्टीला अडवण्याची ताकद तुम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये दाखवा. मी तुम्हाला आज सांगतो, मी दोन्ही नगरपालिका अरे नऊ जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत, हे सगळ्याच्या सगळ्या भारतीय जनता पार्टी या मतदारसंघामध्ये जिंकणार आहे. यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कामाला लागले आहेत. त्यामुळे कोण म्हणत असेल ना की माझा बालेकिल्ला आहे, अरे फसवलं तुम्ही बालेकिल्ला बालेकिल्ला म्हणून. आणि जे असतात ना चेले चेले चपाटे, हे चेले चपाट्यांनी आपल्या नेत्याच्या जवळ यायचं, त्याची स्तुती करायची आणि निघून जायचं, याच्याशिवाय काहीच नाही, लक्षात ठेवा. मी तुम्हाला आजही सांगतो, ज्या बासष्ट हजार प्रामाणिक माणसांनी या मतदारसंघामध्ये मला मतदान केलं ना, लक्षात ठेवा, त्यांच्या ऋणामध्ये मी माझं आयुष्य घालवण्यासाठी या मतदारसंघातल्या तळागाळातल्या शोषिताच्या शेतमजुराशा माझ्या बेरोजगारांसाठी या पुढच्या काळात मी माझं आयुष्य वाहून घेणार आहे. त्यामुळे कोण काय म्हणतं याचा विचार न करता माझी वाटचाली हत्तीप्रमाणे चालू आहे, लक्षात ठेवा. आणि कोणी कुत्ती कोणी भुकायचंय, कोणी कोल्हेकही करायची, कोणी काय करायचं ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी प्रामाणिकपणाने या मतदारसंघाच्या लोकांना न्याय देण्यासाठी पाय रोवून या मतदारसंघामध्ये उभा आहे, लक्षात ठेवा. आणि माझी वाटचाली तशाच पद्धतीने चालू राहणार आहे.
विरोधकांचं राजकीय स्किल पाहता कार्यकर्त्या जनते येणाऱ्या स्थानिक स्वराज्यामध्ये काय संभ्रम निर्माण करतील त्या गोष्टीचं आनंद.
संभ्रम तर याही निवडणुकीमध्ये मी तुम्हाला सांगितलं ना, संभ्रम तर याही निवडणुकीमध्ये केला ना.
तर ते
दोन दोन एकनाथ पवार उभा केले, दोन दोन आशा शिंदे उभा केल्या, संभ्रमच निर्माण करते. आपल्याला आठवते कलंबरची निवडणूक, संभ्रम निर्माण करून जिंकले ना. गणेश घोरबांडांनी पाठिंबा दिला, हे कोणी म्हटलं स्वतःच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये. परंतु एक लक्षात ठेवा, ही थेरी फार काळ चालत नाही, फार नाही चालत. मी पाचशे मतं एकनाथ पवारला ते मिळाले, दोन चारशे मधून तीनशे मतं काहीतरी ते आशा शिंदेला मिळाले विधानसभेमध्ये. अशाच पद्धतीचं गणित केलं. त्या काळामध्ये परिस्थिती अशी होती की पेपरच होता, सोशल मीडिया नव्हता, मीडिया नव्हता. आज एका सेकंदामध्ये कोण कुठे लघवी केलेली बातमी सुद्धा या टोकापासून त्या टोकापर्यंत जाते. त्यामुळे लबाडाचं राजकारण हे पुढच्या काळामध्ये येणार नाही. आणि तुम्हाला सांगतोय की आता पुढच्या काळामध्ये ये असेल, एवढ्या पद्धतीचं तंत्रज्ञान विकसित केल्यानंतर त्या सगळ्या मंडळींना खोटं पाडण्याचं काम पुढच्या काळामध्ये या मतदारसंघातील जनता करणार आहे.
दादा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला तुम्ही सामोरं जाता, जनतेत, कार्यकर्त्यात एक चर्चा आहे, एकनाथ पवार हे विरोधकाचा विरोधक आपला मित्र मानत आहेत आणि विद्यमान आमदाराला विरोध करत आहेत, त्याही गोटातून अशी चर्चा समोर येते. हे कुठं महायुतीमध्ये महायुतीचा घटक म्हणून थांबवण्यासाठी किंवा कार्यकर्त्यांचा संभ्रम दूर करून काम करण्यासाठी काय नियोजन केलं आणि कुठल्या विकासाच्या भूमिकेत काय?
पहिलं तर मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, पहिलं महायुती पियुती या मतदारसंघामधला काही विषय नाही. या मतदारसंघामधल्या माणसासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की या मतदारसंघाचं वाटोळं करणारा कोण व्यक्ती आहे, त्याच्या विरोधामध्ये सगळे आणणं, याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी पहिल्याच दिवशी सांगितलं, माझ्या घरचं कोणी राजकारणामध्ये नाही, माझ्या कुठल्या नातेवाईकाला राजकारणाशी काही देणं घेणं नाही. मी सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मलेला कार्यकर्ता आहे आणि या मतदारसंघामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलला, प्रत्येक पंचायत समितीला, दोन्ही नगरपालिकेला सक्षम भारतीय जनता पार्टीकडे आणि त्यांच्याबरोबरचेच मी म्हणलं ना, आम्ही या ठिकाणी अलायन्स कुणाबरोबरही करू, अगदी कुणाबरोबर करू, परंतु ज्या माणसाने या मतदारसंघाचं वाटोळं केलंय त्याच्याबरोबर आम्ही युती कधीच करणार नाही, कदापि करणार नाही. हे तेवढं सत्य आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कोण काय म्हणतं याच्यापेक्षा की सगळ्यात महत्वाची गोष्ट की सगळ्या विरोधकांना एकत्र घेऊन या तालुक्याच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं लबाडाच्या राजकारणाला या मतदारसंघाच्या बाहेर घालण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागतील. त्यासाठी खरं तर मी आज मोकळा आहे. आपण कधी कधी म्हणतो ना, रिंग आपण सगळ्यांना एकत्रित आणण्यासाठी माझ्याकडे वेळ आहे आता. त्या सगळ्यांना एकत्रित आणून या मतदारसंघाला वाटोळं ज्यांनी केलंय त्याला घरी बसवण्यासाठी आम्ही सगळेजण ताकदीने काम करू.